कोकण आणि दशावतार हे एक वेगळंच समीकरण आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेली ही लोककला कोकणात अजूनही जपली गेली आहे, ती या दशावतारांमध्ये अगदी मनापासून काम करणाऱ्या कलाकारांमुळेच. मुंबई कोकणात काय काय प्रसिद्ध आहे असं कोणी विचारलं तर आंबे फणसांसोबतच दशावतार हे सुद्धा अगदी ओघानेच बोललं जातं. ही एक प्रकारची कोकणी संस्कृती आहे, जी गेली कित्येक दशके कोकणवासियांकडून अगदी मनापासून जपली जाते. या दशावतारात वेगवेगळ्या कथा, पौराणिक कथा सादर करून प्रेक्षकांचे मनोरंजन केले जाते. गावात कोणतीही यात्रा असू दे, पूजा असू दे, काहीही कार्यक्रम असला तरीही दशावताराचा शो लावला जातो, ज्याला गावकरी अगदी आवर्जून गर्दी करतात. केवळ कोकणवासियांनाच नव्हे तर इतर प्रांतातील लोकांनाही या दशावताराबद्दल खूप अप्रूप असते. पण याच कोकणातल्या एका दशावतारी संघाकडून एक दुःखद बातमी समोर येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातील हरकुळ खुर्द येथे राहणाऱ्या प्रशांत रामचंद्र मेस्त्री यांचे निधन झाले आहे. दशावतारी नाटकातले ते एक प्रसिद्ध असे नाव होते. त्यांच्या नुसत्या एंट्रीलाच प्रेक्षकांमध्ये टाळ्यांचा कडकडाट व्हायचा. प्रशांत यांनी दशावतारात अनेक स्त्री भूमिका साकारून त्या अजरामर केल्या आहेत. त्यांच्या अचानक निधनाने कोकणात शोककळा पसरली आहे. तसेच काल शुक्रवारी सकाळी प्रशांत मेस्त्री आपल्या लहानग्या मुलाला अंगणवाडीमध्ये सोडून आले. त्यानंतर मित्रमंडळींसोबत गप्पा मारून घरी आल्यावर त्यांनी आपली टू व्हीलर गाडी धुण्याची इलेक्ट्रिक मशीनची वायर तपासत होते. त्यावेळी त्यांना विजेचा जोरात धक्का बसला आणि ते जागीच कोसळले. घटना घडली तेव्हा घरातले सर्व शेतात कामानिमित्त गेलेले होते. त्यामुळे लगेच कोणालाही ही दुर्घटना समजली नाही. मात्र जेव्हा समजले तेव्हा त्यांचे मित्र आणि शेजाऱ्यांनी त्यांना कणकवली येथील खाजगी रुग्णालयात नेले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाल्याने त्यांना मृत घोषित केले. प्रशांत यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे आणि एक मुलगी असा त्यांचा परिवार आहे. वतांमध्येही दुःखद वातावरण निर्माण झाले आहे. प्रशांत मेस्त्री यांच्या कामाबद्दल बोलायचे झाल्यास त्यांनी दशावतारात स्त्री पात्र गाजवली आहेत. कोणतीही लाज न बाळगता अगदी उत्तमपणे ही पात्र साकारून त्यांनी ती सातासमुद्रापार नेली. दशावतारी खेळातले ते हुकुमी एक्का असल्याचे म्हटले जायचे. सन्मित्र नाट्यमंडळ सुतारवाडी, हरकुळ खुर्द येथून त्यांनी अभिनय करायला सुरुवात केली. पुढे पार्सेकर नाट्यमंडळ तसेच आरोलकर नाट्यमंडळ यांच्यामार्फत त्यांनी नाटकात काम केले. सौभद्र, महारथी कर्ण, द्रौपदी वस्त्रहरण यांसारख्या पौराणिक दशावतारी नाटकांमधल्या त्यांच्या भूमिका गाजल्या. अशा या महान कलावंताला आपल्या Sayali Creations परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.